नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे पंढरपूर तालुक्यामध्ये खेडबाळवणी या गावामध्ये प्रयोगशील शेतकरी संभाजी माणिक पवार यांच्या ऊस या प्लॉटवर आलेलो आहे. तर तो प्लॉट पाहण्यासाठी मंगळवेढ्यावरून काही शेतकरी आलेत. आपण अ, त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ कशा पद्धतीनं अ, ह्या अ, ऊसाचं व्यवस्थापन केलं. नमस्कार पवार साहेब, आपला अ, पूर्ण परिचय द्या की.
नमस्ते. माझं नाव संभाजी माणिक पवार, मुक्काम पोस्ट खेडवाळणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां. हं.
मी गेले पंधरा वीस वर्ष झालं शेती करतोय, परंतु पाच सहा वर्षापूर्वी मी रासायनिकवर पूर्ण शेती करत होतो.
हं. हं.
त्यानंतर मी पूर्ण आता बायोफिटचं वर शेती जैविकवर करतोय.
जैविक औषध वापरताय. हां.
आता हे पाचवं माझं पीक आहे, पाचवा खोडवा.
पाचवा खोडवा आहे. बर. अ, लागणीला किती टन निघाला होता?
तर पहिल्यांदा लागणीला मला त्र्याण्णव टन ॲव्हरेज पडलं, खोडव्याला पंच्याहत्तर, तिसऱ्याला पडलं त्रेसष्ट, चौथ्याला मग ठेवायचं नव्हतं, पण ठेवा तुम्ही सांगितल्यानंतर म्हणजे कंपनीने सगळे लोक आले म्हणजे ठेवा साहेब लोक, तर ते म्हणजे साठ तर कमीत कमी पडलं, पण बासष्ट टन झाला.
हां. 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 हां.
आणि परत आता म्हणलं पाचवा ठेवायला नको, तरी पण जांभरे सर वगैरे नेक्स्ट कंपनी साहेब आले म्हणजे आणखी एकदा पवार साहेब ठेवा तुम्ही, तर तुम्हाला कमीत कमी साठ, पण मी म्हणतो आता गेल्या वर्षीपेक्षा माझा ऊस चांगला आहे, कमीत कमी पासष्ट टन ऊस निघणार पाचव्या पिकाला.
हां. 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 पाचव्या पिकाला.
आणि रासायनिक फक्त सहा पोती खाजं टाकलंय.
बरं, तुम्ही याचं माती परीक्षण पण करून घेतलंय?
हा, माती परीक्षण केल्यानंतरच मग ते काय पाहिजे ते
म्हणजे नत्राचं प्रमाण तुमच्या रानात कमी निघालं आणि पोटॅशचं प्रमाण हायर निघालं, त्यामुळं तुम्ही युरिया वापरला जास्त आणि पोटॅश वापरलं नाही.
कमी आहे, त्यामुळे नंतर जास्त जास्त पोटॅश वापरला.
म्हणजे पाच सहा पोती खत वापरलेत फक्त.
हा, आणि नेक्स्ट तीन स्प्रे झालं तर वरून स्टीमरीज बायोशेतचं, आणखी एक स्प्रे राहिलाय.
हां. हां. हां.
आता जास्त ऊस उंची गेल्यामुळं उंची गेल्यामुळं ड्रोन फवारायचं आहे आता.
हां. आता ड्रोननी फवारणी करायची आहे.
आणि खालून एन पी के शेत आणि कल्चर हे सोडलं नाही, आणखी पण सोडलं नाही, मी चार खालून सोडणार आहे डोस.
हां. हां. चार डोस इथून पुढे सोडणार आहे.
हा, आणि आता माझं कांदा म्हणलं तर एक तेरा चौदा कांड्यावर ऊस आहे.
आ, किती महिन्याचा ऊस आहे साधारणतः हा?
बघा आता डिसेंबर एंडिंगला गेलाय, जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे जून जुलै, सात महिने, तेरा चौदा तेरा चौदा कांड्यावर ऊस आहे.
हां. सात महिने सुरुवात झाली, जुलै. हां, सात सात महिने झाले.
आणि उन्हाळ्यात पाणी मला कमी पडलं होतं.
च उन्हाळ्यात पाणी कमी पडलं होतं.
हो, मारा नाही पूर्ण
आ, काळोखी वगैरे कशी काय वाटते प
एक नंबर. आता माझ्यापेक्षा आता ह्यांनी बघितलं, ह्यांना विचार.
साहेब? आता नमस्कार नरोटे साहेब, तुमचा पूर्ण परिचय द्या.
मग आम्ही मंगळवेढ्यावरून आलो आहे.
हां.
साहेबांचं शेत बघितलं.
हां.
पाचवा खोडवा म्हणल्यावर आम्हाला विश्वास बसला नाही, कारण आमच्या भागात दुसऱ्या खोडव्याला सुद्धा अशी ऊस येत नाही.
हां. नाही ते येत. हां.
कारण युरिया डी ए पी आम्ही शेणखत बी टाकतो, पण असं काय बाकीचं आम्ही टाकत नाही त्याला, फवारणी वगैरे काय करत नाही.
हां. फवारणी वगैरे काय करत नाही? हां.
त्यामुळं आम्हाला ते पन्नास टन, पंचेचाळीस टन, एकरी साठ टन, लई झालं तर साठ टनाच्या आसपास ऊस निघत आहे, त्याच्या पुढं निघत नाही.
हां. निघतो. हां. हां.
मग हे पाचव्या खोडव्याचं जर पीक असं येत असेल तर मग आम्ही ह्यांचा काहीतरी आदर्श घेतला पाहिजे.
हम्म. घेतला पाहिजे.
ओके.
बरोबर. पानं वगैरे कशी वाटते साहेब? काळोखी जरा दाखवा की पवार साहेब, पान वगैरे जाडीला वगैरे.
एक नंबर पान. आता केवढं पान आहे बाबा हे, आता हे पान
जरा- दा- हां, घ्या घ्या. आता हे पान वगैरे रुंदी वगैरे कशी वाटते?
पूर्ण चार बोटाच्या वर आहे, चार बोटाच्या वर.
चा चार बोटं पूर्ण बसते ती पानं. हां, मग पांढरी नस वगैरे कशी आहे?
आता त्याची नस वगैरे बघा पांढरी किती आहे.
पांढरी पांढरी नस, पांढरी शुभ्र आहे.
हा
बरं, आता जाडी वगैरे ऊसाची दाखवू शकताय का जरा?
हो, दाखवू शकतो का?
दाखवा की जरा, दाखवा ऊसाची जाडी वगैरे कशी आहे.
हे पकडा, आता बघा हे ठीक आहे, उन्हाळ्यात पाणी कमी पडल्यामुळं.
हा, ऊसाची जाडी वगैरे चांगली आहे. आता पाणी कमी पडले तरी सुद्धा आता वाढ चांगली आहे.
हा ठीक आहे बघा, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, सरासरी चौदा पंधरा कांदा आहे.
हा, म्हणजे चौदा पंधरा कडच आहे हे.
हा कडक आतमध्ये मोठा ऊस आहे.
तर ह्या वर्षी सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने टार्गेट ठेवले,
गेल्या वर्षीपेक्षा ऊस जादा निघणार सर.
चांगला निघणार आहे. म्हणजे हा पूर्ण असा हा प्लॉट आहे.
हो हो, समाधान आहे.
मग तुम्ही समाधानी आहेत का साहेब? इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
इतर शेतकऱ्या काय बाबा, रासायनिक खर्च कमी करून तुम्ही जैविककडे वळावं.
हा,
बायोफिटचं हे जे प्रोडक्ट वापरून भरपूर शे- आणि शेतीचा कस जो आहे तो कस वापर.
औषध आहे ते. हा, कस
मी पाला जाळत नाही अजिबात, पाचट जाळत नाही.
बरोबर. सांगोलकर साहेब, काय वाटतो प्लॉट बघितल्यावर?
एकदम एकदम मस्त, एकदम.
मस्त आहे ना? आता आपण कडेला उभा राहिलो, एकदम कोपऱ्यात उभा राहिलोय, पण आतमध्ये सगळा प्लॉट जबरदस्त आहे.
तुम्हाला वरून दाखवतो.
आज जाता येणार नाही.
वर चाल ना, वर नाही.